नमस्कार शेतकरी मित्र, Krushi tirth या यूट्यूब चॅनेलमध्ये मी Maruti Jadhav, संस्थापक अध्यक्ष, Krushi Tirth फार्मर प्रोड्युसर कंपनी, आपले सहर्ष स्वागत करत आहे. शेतकरी मित्र, आपल्या V S I product जनजागृती पंधरवडा या निमित्त आपण जे गेले बारा तेरा दिवस झालं प्रत्येक दिवशी एक प्रॉडक्टची माहिती आपण शेतकऱ्यांना देतोय की त्याचे उपयोग काय आहेत वगैरे संपूर्ण माहिती आपण देतोय. त्यामध्ये आता आपण मायक्रोबायोलॉजी डिपार्टमेंटचे प्रॉडक्ट आपले चालू आहेत. त्यामध्ये आज एक प्रॉडक्ट आहे मायक्रोबायोलॉजी डिपार्टमेंटचा, तो म्हणजे जैविक कीड नियंत्रक म्हणजेच बी व्ही एम असा हा प्रॉडक्ट आहे. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या प्रॉडक्टची ओळख करून घेणार आहोत. पण ओळख करून घेण्या अगोदर मी आपणा सर्व शेतकरी बंधूंना विनंती करेन की आपण माझ्या या Krushi tirth चॅनेलला जर नवीन असाल तर आपण हे चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तसेच जे सबस्क्रायबर शेतकरी आहेत त्यांनाही एक विनंती करतो की आपण सुद्धा हा व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्यापर्यंत आपण शेअर करावा, म्हणजे त्या शेतकऱ्यांना सुद्धा त्याचा फायदा होईल आणि निश्चितपणानं ते सुद्धा तुमच्याप्रमाणे हे V S आयचे प्रॉडक्ट वापरायला लागतील. तर आजचा जो प्रॉडक्ट आहे तो B V M, B V M म्हणजे बिवेरिया, वर्टिसिलियम आणि मेटारायझियम असा संयुक्त कन्सॉर्शिया कीड कीडनाशक असा हा कन्सॉर्शिया आहे. आणि हे मी मगाशी सांगितलं त्या पद्धतीनं वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या मायक्रोबायोलॉजी डिपार्टमेंट आणि त्यांच्यातील एच ओ डी घोडके मॅडम आणि त्यांच्या टीमने हा प्रॉडक्ट तयार केलेला आहे आणि लोकांच्यासाठी हा अतिशय उपयुक्त असा प्रॉडक्ट आहे. त्यामध्ये मी सांगितलं तुम्हाला बिवेरिया, मेटारायझियम वर्टिसिलिस आणि बॅसिलस अशा या प्रजाती यामध्ये आहेत. आणि याचा खरा उपयोग जो आहे तो आपणाला कळाला कधी तर आपल्याकडं ज्यावेळेला हुमणीचं मोठ्या प्रमाणामध्ये संकट आलेलं होतं, कीड नियंत्रित करणं कठीण झालेलं होतं, हुमणी किडीनं फार मोठ्या प्रमाणामध्ये ऊस पिकाचं, भात, भुईमूग अशा भाजीपाला, आलं, हळद या पिकाचं मोठ्या प्रमाणात ज्यावेळेला आपल्याकडं नुकसान चालू झालं त्यावेळेला खऱ्या अर्थानं हा प्रॉडक्ट जो आहे बी व्ही एम जैविक कीड नियंत्रक हे सगळ्यांना माहिती झालं.
शेतकरी मित्रो, किंमत अतिशय कमी असणार आहे प्रॉडक्ट, म्हणजे दोनशे त्रेसष्ट रुपये किंमत आहे. परंतु हा प्रॉडक्ट मी वापरा म्हणून का सांगतो, याच्या पाठीमागचं कारण आहे की जसं आपण रासायनिक कीटकनाशक वापरतो आणि रासायनिक कीटकनाशकाचे दुष्परिणाम हे खूप दुष्परिणाम आहेत. जर आपण बघितलं तर आता आपण वर्तमानपत्रातून वगैरे बघतोय की जे मोठ्या प्रमाणात रासायनिक कीटकनाशकाचा वापर केला जातो आणि ते जे अवशेष आहेत त्याचे या कीटकनाशकाचे, ते रासायनिक अवशेष आपल्या पाण्यामध्ये, नदीपात्रामध्ये मिसळले जातात आणि ते पुन्हा मा मनुष्याच्या, प्राण्यांच्या वेगवेगळ्या पोटामध्ये जातात आणि त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात आणि कॅन्सरसारख्या भयानक रोगाला आपणाला तोंड द्यावं लागतं. म्हणून आता गरजेपुरतंच रासायनिक वापरायचं आणि होऊ नयेच, कीड येऊ नये, कीड होऊ नये, प्राथमिक स्टेजला असली तर कंट्रोल व्हावे, अशा यानं हे जैविक कीटकनाशक वापरणं ही आता काळाची गरज बनलेली आहे. आता या बी व्ही एममुळं काय काय नियंत्रित होतं तर त्यांनी त्याच्या बाटली बॉटलवर दिलेलं आहे. हुमणी किडीचं नियंत्रण होतं, खोडकीड, बुड बुडका कीड, शेंडे शेंडे आळी, पांढरी तुडतुडी, पायरीला म्हणजे पाकोळी, वाळवी, तारकीड, लष्करी आळी, फेसा ढेकण्या, मूळकीड, पांढरी माशी, लोकरी मावा, खवले कीड, पांढरी ढेकूण आणि पिट्टी कीड इत इतक्या एवढ्या किडींचा बंदोबस्त करण्याचं सामर्थ्य या बी व्ही एममध्ये आहे. आता मी तर आपल्याकडे जे दोन मोठे प्रॉब्लेम आहेत त्यामध्ये मी स्वतः बऱ्याच बऱ्याच प्लॉटवर शेतकऱ्यांच्या अनुभव घेतलेला आहे. त्यामध्ये जर म्हणाल तर हुमणी किडीच्या बाबतीमध्ये एकरी दोन लिटर जर सोडलं आणि जर प्राथमिक स्टेजला किंवा होऊ नये म्हणून जर सोडलं, रेग्युलर आपल्या वापरामध्ये असेल तर आपल्या शेतामध्ये हुमणी किडीने एक टक्कासुद्धा नुकसान होत नाही. हे मी बऱ्याचशा म्हणजे हजारो शेतकऱ्यांच्या शेतावर अनुभवलेलं आहे. दुसरी गोष्ट, मध्यंतरी मका पिकावर आणि ऊसावर सुद्धा लष्करी अळीचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव झाला. लष्करी अळीच्या नियंत्रणासाठी फार मोठ्या मोठ्या रासायनिक कंपन्यांची औषधं वापरण्यात आली, एकदम स्टँडर्ड हाय क्वालिटीची औषधं वापरण्यात आली, एकदम स्ट्रॉंग औषधं वापरण्यात आली, परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही. शेवटी बी व्ही एम दोन लिटर दोनशे लिटर पाण्यातून ज्यावेळेला त्याची फवारणी केली त्यावेळेला त्याचं नियंत्रण हे मोठ्या प्रमाणात होतं असं लक्षात आलं. म्हणजे हे बी बी व्ही एम जे आहे याचा उपयोग आपल्याकडच्या दोन मोठ्या संकटामध्ये या या प्रॉडक्टनं आपणाला चांगली साथ दिलेली आहे. तर विशेष करून हु हुमणी पिका हुमणी किडीचा प्रादुर्भाव हुमणी किडीचा प्रादुर्भाव सर्वसाधारणपणे आपल्याकडे जास्त प्रमाणात जून जुलैपासून ते ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत मोठ्या प्रमाणात होत असतो आणि त्यावेळेला याची गरज मोठ्या प्रमाणात असते. तसंच जो कमी पावसाचा प्रदेश आहे, जिथं हलकी मुरमाड जमीन आहे, अशा जमिनीमध्ये सुद्धा हुमणी किडीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होतो. आणि यावर्षीसुद्धा विदर्भ मराठवाड्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात हुमणी किडीचा कांदा पिकासाठी आणि तिथल्या तूर पिकासाठी, कापसासाठी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी प्रादुर्भाव झालेला होता. त्यावेळेला आम्ही इथून इस्लामपूरमधून सुद्धा BVM मोठ्या प्रमाणात त्या भागामध्ये एस टी पार्सलच्या माध्यमातून पुरवठा केलेला आहे. तर असं हे जे BVM आहे त्याचा वापर करत असताना एकरी म्हणजे पंधरा लिटरच्या पंपाला सर्वसाधारणपणे दीडशे मिली म्हणजे एक लिटर पाण्याला दहा मिलीप्रमाणे ह्याचं ड्रिंचिंग करता येतं आणि फवारणीसुद्धा करता येते. फवारणीला मात्र पंच्याहत्तर ते शंभर मिली पंधरा लिटर पंपाला घेतलं तरी चालू शकतंय, म्हणजे पाच मिली ते सात मिलीपर्यंत प्रति लिटर पाण्याला घेतलं तरी फवारणीसाठी चालू शकते. पण जर कीड आलेली असेल, लष्करी कीड आलेली आहे आपल्या मका पिकावर किंवा ऊस पिकावर आणि किंवा बाजरी पिकावर आणि आपणाला नियंत्रित करायचे तर त्या ठिकाणी तुम्हाला फवारणीला सुद्धा दीडशे मिली पंधरा लिटर पंपाला ही जैविक कीड नियंत्रक म्हणजेच BVM घेणं गरजेचं आहे. आणि हुमणीच्या किडीच्या नियंत्रणासाठी सुद्धा तुम्हाला दोन लिटर BVM दोनशे लिटर पाण्यातून एकतर ठिबक सिंचन सोडा किंवा पंपानं आळवणी करा. पंपानं आळवणी केली तरी सुद्धा खूप चांगला रिझल्ट त्या ठिकाणी आपणाला मिळतो असं लक्षात आलेलं आहे. याशिवाय हे तुम्ही खतामध्ये, कंपोस्ट खतामध्ये, शेणखतामध्ये मिक्स करून सुद्धा याचं ॲप्लिकेशन करू शकता किंवा डायरेक्ट आहे असं त्याचं ड्रिंचिंग पण करू शकता. फक्त याला एकच पथ्य आहे की याच्या अगोदर आठ दिवस हे वापरायच्या, ह्याचं ॲप्लिकेशन करायच्या अगोदर आठ दिवस आणि नंतर आठ दिवस कुठल्याही पद्धतीचं रासायनिक खताचं ड्रिंचिंग किंवा फवारणी अजिबात करायची नाही. आठ दिवस अगोदर, आठ दिवस नंतर, म्हणजे याचे रिझल्ट हे अतिशय चांगले मिळतात. दुसरी गोष्ट म्हणजे कुठून तरी आपण ऐकलेलं असतंय की याचं हे करायचं म्हणजे मल्टिप्लिकेशन करायचं, तर हे मल्टिप्लिकेशन करायच्या भानगडीत तुम्ही पडू नका. कारण व्ही एस आयच्या शास्त्रज्ञांचं स्पष्ट मत आहे की याची जेवढी क्षमता आहे मल्टिप्लिकेशन व्हायची तेवढ्या प्रमाणात आम्ही त्या ठिकाणी लॅबमध्ये याचं मल्टिप्लिकेशन केलेलं आहे, म्हणजे त्यांचा काउंट वाढवलेला आहे, मॅक्झिमम काउंट वाढवलेला आहे. आता याच्यापेक्षा काउंट वाढणार नाही आणि ओपन याला तर नाहीच नाही. लॅबमध्ये त्यांनी जे वॉटर वापरलेलं असतं त्याचं पी एच व्यवस्थित अगदी मेंटेन केलेलं असते. आपण काहीतरी गूळ घालणार, गोमूत्र घालणार, डाळीचं पीठ घालणार आणि तो पी एच बिघडणार, सगळं सोल्युशन बिघडणार आणि त्यामुळं त्याचा काउंट वाढण्याऐवजी काउंट कमी होण्याची शक्यता जास्त असते. म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये यामध्ये गूळ, गोमूत्र, दूध हे असलं काही करू नका. सरळ एक दोनशे लिटर पाण्याला तुम्ही दोन लिटर या प्रमाणामध्ये याचं ड्रिंचिंगसाठी वापरू शकता. आणि फवारणीसाठी असेल तर दोनशे लिटर पाण्याला एक लिटर, पंधरा लिटर पंपाला पंच्याहत्तर मिली आणि ड्रिंचिंगसाठी असेल तर दीडशे मिली या पद्धतीनं तुम्ही याचा वापर करू शकता. आता याची जी किंमत आहे, मी काय सांगितलं मी, दोनशे त्रेसष्ट रुपये किंमत आहे. आणि हे मिळतं कुठं म्हणाल तर वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट मांजरी बुद्रुक या ठिकाणी तयार होतं, मार्केटिंग पण त्या ठिकाणी होतं. याशिवाय तुमच्या जवळच्या कारखान्याकडे सुद्धा बऱ्याच कारखान्याकडे उपलब्ध आहे. किंवा मग आमच्याकडे म्हणाल तर इस्लामपूरला आमच्या गावामध्ये इस्लामपूर पेठनाका रोडला आर टी ऑफिसच्या शेजारी, म्हणजे मध्यवर्ती प्रशासकीय कार्यालय त्याच्या शेजारी सोनिरा कृषी उद्योग समूह म्हणून आपलं आउटलेट आहे, तिथं मिळतं. शिवाय सांगली इस्लामपूर सांगली रोडला प्रकाश हॉस्पिटलच्या अलीकडं Krushi Tirth नर्सरी नर्सरीसुद्धा आपली V S I product shop या नावानं आउटलेट आहे. तर या ठिकाणी दोन्ही ठिकाणी आपल्याला उपलब्ध होऊ शकतं. याशिवाय काही दुकानदारांनी सुद्धा आता अलीकडे ठेवलेलं आहे, कुठूनही उपलब्ध करा आणि हे वापरा. विशेष करून आता आंब्याचा मोहर आहे, आंबा आंब्याला मोहर येतो, वेगवेगळ्या फळझाडांना मोहर येतो, त्या ठिकाणी सुद्धा मोहराची गळती होऊ नये, त्या ठिकाणी असणारे तुडतुडे, माशी त्याचा प्रादुर्भाव मोहरावर होऊ नये म्हणून सुद्धा तुम्ही वसंत ऊर्जा बरोबर हे वापरू शकता. म्हणजे वसंत ऊर्जा, बी व्ही एम अशी फवारणी करू शकता. तर ह्या पद्धतीनं सुद्धा फळ म्हणजे फवारणीसाठी तुम्ही मोहराच्या संरक्षणासाठी सुद्धा वापरू शकता. याशिवाय वेगवेगळ्या भाजीपाला, फळपिकं आहेत, त्या सगळ्या भाजीपाला असेल, ऊस असेल, फळपिकं असतील, सगळ्या पिकावर हे किडीच्या नियंत्रणासाठी वापरतात. तुम्ही जर घराशेजारी तुमच्या किचन गार्डन केले असेल किंवा परसबाग केले असेल किंवा शेतामध्ये तुम्ही खाण्यापुरता भाजीपाला केला असेल तरीसुद्धा शेतकरी मित्र आता बरेचसे लोक शहाणी झालेले आहेत. आपल्यापुरता जगाचं काय का होईना, आपल्यापुरता तरी आपण भाजीपाला करूया, म्हणजे रसायनमुक्त भाजीपाला करूया, केमिकलमुक्त भाजीपाला करूया आणि आपल्यापुरता वापरूया म्हणून काही लोक आता जागृत झालेले आहेत. त्यांनी सुद्धा किंवा तुमच्या घराशेजारी बाजूबाजूला असणाऱ्या झाडावर, झुडपावर, भाजीपाल्याच्या वेलीवर फवारणीसाठी वसंत ऊर्जाबरोबर हे जर बी व्ही एम घेतलं तर तुम्हाला बाकी कुठल्याही रासायनिक औषधाची गरज पडणार नाही. सुरुवातीला तुम्ही आठवड्याच्या दहा दिवसाच्या अंतरानं फवारणी करत राहिला तर कुठलीही कीड रोग तुमच्या याच्यावर येणार नाही. त्यामुळं हे वापरायला तुम्हाला हरकत नाही. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती करेन की निश्चितपणानं तुम्ही या बी व्ही एमचा बिवेरिया, मेटारायजियम, वर्टिसिलियम आणि बॅसिलिस याचा वापर आपण करावा आणि एक विषमुक्त अन्न आपणही खावं आणि जगालाही द्यावं अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.